ट्रान्सलुशन पावडर स्वस्तामध्ये मिळणं खूप अवघड आहे. तुम्हाला ट्रान्सलुशन पावडर घ्यायची म्हटल्यावर पाचशे सहाशे रुपये इन्व्हेस्ट करावेच लागतील. बनाना पावडर दोनशे रुपयापासून पण आपल्याला मिळून जाते. हो मॅम, मेबेलिनची पण ट्रान्सलुशन पावडर चांगली आहे, लॅक्मेची ट्रान्सलुशन पावडर चांगली आहे, झुडिओची ट्रान्सलुशन पावडर अफोर्डेबल आहे आणि खूपच चांगली आहे. ट्रान्सलुशन पावडरचा शेड जो मी वापरत आहे त्याचा नंबर आहे टी एल फोर. ओके, हा सगळ्या स्किन टोनला चालून जातो. बघितला माझा मेकअप, बिलकुल पावडर पावडर दिसत नाहीये. पण जर मी याच्यावर कॉम्पॅक्ट लावलं असतं ना तर तुम्ही कॉम्पॅक्ट बघा, कॉम्पॅक्ट किती, कॉम्पॅक्ट खूप जास्त ब्लेंड करावं लागतं. हे बघा, हे कॉम्पॅक्ट आहे, हे बघा, हे मॅच करायला खूप अवघड जातं. लगेच लगेच माझा हात मला ड्राय फील व्हायला लागला, म्हणून कॉम्पॅक्ट नका वापरू. आता तुमच्या घरात जे कॉम्पॅक्ट असेल ना ते असं वापरून घ्या सध्याच तुम्हाला असं कुठे यायला जायला. पण जेव्हा पण तुम्ही आता नेक्स्ट टाइम घ्याल ना तेव्हा एक तर छान बनाना पावडर घ्या, नाहीतर ट्रान्सलुशन पावडर घ्या, नाहीतर डायरेक्ट सांगू का इथे सगळ्यांना, लॅक्मे कंपनीची रोज पावडर घ्या, ती पण छान आहे. ओके, तर दिसत आहे तुम्हाला माझा मेकअप पूर्णपणे कंप्लीट झालेला आहे, पूर्ण चांगल्या पद्धतीने. आता काय राहिलंय, आता आपला राहिलेला आहे ब्लशर, हायलायटर. तर ब्लशर करावं की नाही करावं, आता याच्याबद्दल मला कोण कोण उत्तर देईल मला ते सांगा. ब्लशर का करावं? नको तू नको देऊ.
मॅडम, नाईट नाईटच्या फंक्शनसाठी ब्लशर खूप छान वाटतं, पण डेच्या प्रोग्रामला नाही चांगलं वाटत, सूट नाही होत.
हा बोला मॅम. नाही अजून कोण? आणि मग जे वर येईल ना त्याच्यावर मी ब्लश करणार आहे.